हॅलो, हाय सर्वांना, Koyal Recipeमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भोपळ्याच्या घाऱ्याची रेसिपी. चला मग आता बघूया रेसिपी. बघू शकता पाव किलो पावशेर आपण bhopla घेतलेला आहे. तर आजची रेसिपी भोपळ्याचे आपण gharghe करणार आहोत. तर बघू शकता तुम्ही पाठून मी पूर्ण bhopla खिसून घेतलेला आहे. तर आपल्याला bhopla पूर्ण साल काढून घेतलेली आहे भोपळ्याची. तर आपल्याला bhopla खिसून घ्यायचा आहे. आता आपण चाळण ठेवलेली आहे. आपल्याला अशा प्रकारे चाळण घ्यायची आहे आणि त्याने bhopla आपल्याला खिसून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही आपण आता पूर्ण bhopla खिसून घेतलेला आहे. बघू शकता आपण पावशेर भोपळ्याला आपण गूळ खिसून घेऊया. दीडशे ग्राम गूळ टाकू शकता किंवा पाव किलो गूळ टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. जेवढं तुम्हाला गूळ हवंय त्या पद्धतीने तुम्ही गूळ टाकू शकता. बघू शकता हा गूळ एक वाटी संपूर्ण गूळ घेतलेला आहे. बघू शकता वेलची वेलची मी सोलून घेतलेली आहे. ह्याला आपल्याला कुटून घ्यायचं आहे. बघू शकता आपण वेलची मी टाकून घेतलेले आहे उखळमध्ये. खल आपल्याला कुटून घ्यायचं आहे जरा. शकता आपण कुटून सगळं मॅश करून बारीक करून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्याला तूप तूप थोडंसं एक चमचा तूप थोडंसं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. बघू शकता आपण bhopla टाकून घेतलेला आहे. थोडंसं एक चमचा तूप टाकून तूप थोडंसं गरम झाल्यानंतर ना आपल्याला bhopla टाकून घ्यायचा आहे सर्व. बघू शकता भोपळ्यामध्ये आपण गूळ घालून घेतलेला आहे. एक वाटी गूळ आहे, पावशेर गूळ आहे भोपळ्यामध्ये. एकसारखं आपल्याला हलवून घ्यायचं आहे. एक जीव एकसारखं ढवळत राहायचं आहे. मी गा गॅस इथे कुठे फास्ट केलेला नाही आहे, स्लो गॅसवरती आपल्याला हलवून घ्यायचं आहे पूर्णपणे. गुळाला बघू शकता आता आपल्याला एकसारखं एक तळ्याने हलवून घ्यायचं आहे. भोपळ्यामध्ये गूळ विरघळला जाईल आणि भोपळ्याच्या भो गुळ्या गुळामध्ये पाणी सुटतं, गुळाच्या पाण्यामध्ये bhopla शिजला जाईल.
बघू शकता आपण मीठ थोडं चवीप्रमाणे टाकून घेऊया.
वेलची पावडर केलेली थोडंसं वेलची टाकून घेऊया.
बघू शकता तुम्ही भोपळा शिजत आहे. गुळाचं पाणी भोपळ्याला सुटलेलं आहे. तर आपण हलवून घेऊया एकसारखं एकजीव. गुळाच्या पाण्यामध्ये भोपळा शिजला जाईल आणि आपल्याला पूर्ण पाणी आटवायचं नाही आहे, थोडंसं पाणी आपल्याला ठेवायचं आहे वलसर थोडंसं असं हलवून घेऊया एकसारखं. उकळी येते, थोडंसं आपल्याला त्यात पाणी ठेवायचं आहे. पूर्ण सुक्खं करायचं नाही आहे, थोडंसं असं लपतपीत थोडंसं असं वलसर ठेवायचं आहे. हलवून घेऊया आपण. एकसारखं हलवून झालेले झाकण ठेवून घेऊया.
भोपळा आपल्याला फास्ट नाही, लो गॅसवरती, पूर्ण स्लो गॅसवरती पंधरा मिनिटं भोपळा शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून गुळाच्या पाण्यात भोपळा शिजला जाईल. आणि आपल्याला पूर्ण पाणी आटवायचं नाहीये, थोडासा असा वलसर ठेवायचा आहे थोडा.
बघू शकता झाकण आपण काढून घेतलेलं आहे. भोपळ्याला उकळी आलेली आहे, भोपळा शिजून शिजत आहे. भोपळा शिजलेला आहे, हलवून घेऊया आपण. थोडंसं पाणी आपलं त्यातलं आटलेलं आहे गुळाचं, थोडंसं पाणी आहे, तर आपल्याला ह्याच पद्धतीने शिजून घ्यायचं आहे. बघू शकता मी दाखवत आहे तुम्हाला कोणत्या पद्धतीने थोडंसं त्यात पाणी आहे, हलवून घेऊया आपण. एक एका परातीमध्ये आपण भोपळा काढून घेऊया. शिजलेला भोपळा आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. एकसारखा परातीमध्ये आपण पसरून घेऊया. एकसारखा तळ्याने पसरून घेऊया.
बघू शकता तुम्ही भोपळा आपण शिजवून घेतलेला आहे, थोडंसं थंड करून मी घेतलेला आहे आणि पाणी सुद्धा देखील थोडंसं ठेवलेलं आहे. आपण त्यात पीठ मळून घेऊया. बघू शकता तुम्ही पीठ आपण मळून घेऊया. जितकं भोपळ्याला पीठ लागेल तितक्याप्रमाणे आपल्याला मळून घ्यायचं आहे, जास्त आपल्याला टाकायचं नाहीये.
बघू शकता पूर्णपणे मी पीठ मळून घेते. आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एक वाटी पीठ मी आधी टाकलेलं आहे, दुसरी वाटी टाकत आहे. थोडं थोडं टाकून आपल्याला एकसारखं पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं मिश्रणामध्ये पीठ लागेल तितकंच टाकून घ्यायचं आहे, आपल्याला जास्त पीठ टाकायचं नाही आहे. एकसारखं पीठ आपण मळून घेऊया. आपल्याला जास्त पातळ देखील नाही आणि जास्त घट्ट नाही, आपल्याला असं मध्यम पीठ मळून घ्यायचं आहे. एकसारखं पीठ मळून घ्यायचं आहे. मी अजून थोडंसं पीठ टाकत आहे. जितकं मिश्रणात मावेन तितकं पीठ आपल्याला टाकून घ्यायचं आहे. पीठ आपण चांगलं एकसारखं मळून घेऊया, चांगलं मळून घेऊया.
बघू शकता पीठ आपण मळून घेतलेले, जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, आपल्याला असं मध्यम पीठ मळून घ्यायचं आहे आणि जेणेकरून हे मुरायला नाही ठेवायचं आहे, परंतु आपण लगेच पुऱ्या करून तळून घेऊया.
कढई आपण ठेवलेली आहे, गरम झालेले आपण तेल ओतून घेऊया. कढईमध्ये तेल आपल्याला पूर्ण थोडं जास्त ओतून घ्यायचं आहे.
घेतलेला आहे आणि आपण आता पुरी लाटून घेऊया. पुरी आपल्याला घारगे एकसारखे लाटायचे. बघू शकता आपल्याला पुऱ्या पटकन लाटून घ्यायचे, जेणेकरून जो गुळ असतो त्याच्यात भोपळ्यामध्ये गुळ असतो तो आपल्याला ठेवायचा नाहीये, लगेच लाटून घ्यायची पुरी, कारण का भोपळ्याला पाणी सुटलं जातं. बघू शकता मी पीठ लावलेलं नाहीये, अजिबात ह्याला पीठ लावायचं नाहीये. आणि पुरी कशी लाटायची एकसारखी एक लेवलला किनाऱ्याने, आणि जास्त आपल्याला पातळ नाही आणि जास्त जाड नाही, मध्यम वरती ठेवायची पुरी, मीडियम. बघू शकता
गोल कर.
बघू शकता पीठ माझं थोडंसं हे होते. आपल्याला पुऱ्या आपण पटपट लाटून घेऊया, जेणेकरून ते पीठ पातळ होतं, त्याच्यामुळे आपण पटकन उरकून घेऊया. बघू शकता ह्या पद्धतीने. बघू शकता पूर्ण पुऱ्या आपण लाटून घेतलेल्या आहेत. चला आपण तळून घेऊया आता.
बघू शकता मीडियमवरती आपलं तेल गरम झालेलं आहे. मीडियम गॅसवरती मी पिठाचा एक छोटासा गोळा सोडत आहे, जेणेकरून आपलं तेल गोळ्यावरती आलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे.
आपण पुरी सोडू शकतो तेलामध्ये. पुरीवरती आपण तेल टाकून घेऊया थोडंसं झाऱ्याने. पुरी बघू शकता वर येत आहे. थोडंसं आपल्याला एकसारखं पुरी हलवून घ्यायचे आणि हळूहळू आपल्याला तेल सोडायचे पुरीवरती. आपण पलटी करून घेऊ घेऊया. आपण हलवून घेऊया, तेल सोडून घेऊया. परत आपल्याला पुरी पलटी करून घ्यायची आहे. एकसारखं हलवून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता पुरी फुगलेली आहे चांगली, आपली टंब पुरी फुगलेली आहे. या पद्धतीने आपल्याला तळून घ्यायची आहे. बघू शकता पुरी फुगलेली आपली टंब. तुम्ही पण तुम्ही पण अशी पुरी करू शकता या पद्धतीने. आपल्याला पूर्णपणे तेल निथळून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला पुरी काढून घ्यायची आहे. बघू शकता आपण एकसारख्या पुऱ्या सर्व आपण पटापटा तळून घेऊया, जेणेकरून त्या पटपट तळल्या जाईल. आपण तळून घेऊया पटापटा पुऱ्या आणि काढून घेऊया. एक एक सोडून घेऊया. तेल सोडूया पुरीवरती. एकसारखं आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे गोल्डन होईसपर्यंत. आपल्याला पुरी कच्ची काढायची नाही आहे, पूर्णपर्यंत त्याला लाल असा लालसर रंग आला पाहिजे. काढून घेऊया आपण. पुन्हा आपण सोडून घेऊया पुरी. आपल्याला तळून घ्यायच्या आहेत पुऱ्या व्यवस्थित पद्धतीने. पुरीवरती आपण तेल सोडून घेऊया, थोडंसं पलटी करून घेऊया, तेल नितळून घेऊया. बघू शकता आपण पुरी सोडून घेऊया. आपल्याला तळून घ्यायच्यात एकसारख्या लाल पुऱ्या. झाऱ्याने आपल्याला हलवून घ्यायचंय एकसारखं आणि हळू आणि हळूच पलटी करून घ्यायचे, जेणेकरून आपल्यावरती तेल न उडलं जाईल. शक्यता तेल उडण्याची भीती असते, म्हणून हळू आपण पुरी पलटी करून घ्यायची आहे. तुम्हाला पण आमच्या पुऱ्या आवडल्या असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघू शकता तुम्ही पुरी आपण एका झाऱ्यात काढून घेतलेली आहे. एकसारखी आपल्याला हलवून घ्यायची आहे.
पुरी बघू शकता मी काढून घेतलेली आहे.